नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आज मी आलो माझ्या ताईकडे आणि माझ्या ताईकडे आल्यावर माझ्या भाची आणि भाच्याला चिकन खायचं आहे आणि मी जे चिकन घेऊन आलो आणि ते बोलतात तू बनव. मी बोललो त्यांना बनवलं तर ते बोलतात की तू बनव. माझ्या हातचं चिकन त्यांना खायचं म्हणून आज पहिल्यांदाच ट्राय करतो मी चिकन बनवायचं. अगोदर बनवलेत पण मी एकटाच खायचो आणि मला एकट्यालाच आवडायचं. आज मी बनवतो, बघूया कसं होते. मी चिकन घेतलं आहे, इकडे बघा अद्रक लसूण पेस्ट आहे, कांदा कापून घेतला आणि एक टोमॅटो हे बघा, एक लिंबू पण आहे. तर चिकन दोन तीन पाणी धुवून घेतो पहिला. चिकन चांगलं धुवून द्यायला पाहिजे.
अजून तुम्ही काय बोलू शकता?
आता काय नाही, सध्या चिकन बनवतो. तेल घेतो मी जरा. थोडं तेजपत्ता टाकतो. काय नाही, जाऊ दे. अद्रक लसूण पेस्ट, तेल आपलं गरम झालंय, अद्रक लसूण पेस्ट घेतो. बघूया, भरपूर दिवसानंतर कुकिंग करायला लागलो मी. आवड तर आहेच आपल्याला कुकिंगची, पण वेळ मिळत नाही गाडीवर असल्या कारणाने. कांदा टाकूया तेलामध्ये.
अजून लागेल तेल?
बघूया आता. कांदा एक व्यवस्थित भाजून घेऊया आपण. थोडा हलकासा ब्राऊन झाला पाहिजे कांदा.
एडिट करताना ना ही फास्ट बनवायची एकदम.
तू कमी आहे का? तुला नाही पाहिजे.
येते.
बस काय तेवढं तू एडिट करून दे ना.
लय टाइम लागेल.
तर झाकण काढून बघूया आता याच्यामध्ये. बघा कांद्याला कसं पाणी सुटलंय. मिक्स करून घेऊया हे. तर यामध्ये जाईल चिकन. जे दोन ठेवलेले ते चिकन यामध्ये टाकायचं. आणि हे चिकन आता एकदम मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आणि हे अर्ध लिंबू आहे त्याच्यामध्ये, लिंबूचा रस. काय केलं, लिंबूला पाणीच नसतं का? थोडंसं लिंबू रस, तर अर्धा लिंबूचा रस टाकला त्याच्यामध्ये. थोडा मिक्स करून घेऊया आपण. थोडं झाकून ठेवूया आपण व्यवस्थित व्यवस्थित मिक्स होण्यासाठी.
त्याच्या पाणी टाक.
नंतर आलो मी फ्रेश होऊन, तर बघूया कसं. बघा किती मस्त उकळी आले. हे बघा किती मस्त उकळी आले भाजी.
आईचा फोन आलाय.
मामा, तुझ्या आईचा फोन.
आईचा फोन आलाय. बोल बोल, आलो मी 2 मिनिटात.
मम्मीने कट केला.
कट झालं.
थोडं चाखून बघतो मी.
भूक लागली का?
तुला सांगितलं मी.
बघ, भरपूर गरम असेल, तोंड भाजेल माझं म्हणून.
हो, भाजला का?
काय कमी?
थोडं मीठ करूया.
होत आहे, होत आहे.
दिल की सरजमी पे तेरा सजदा ही करूं.
ते टाकायला लागला.
जरा झाकण काढून बघतो तर पाणी सुटलंय का काय. भाजीला पाणी सुटलंय आणि थोडंसं मी वरती प्लेटमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं, ते थोडंसं टाकतो.
मामा, ग्रेव्हीच बनव.
माझ्या भाचीला ग्रेव्ही पाहिजे. थोडं पाणी आपण फेकून देऊया. वेस्ट पाणी आहे, म्हणजे नको. जास्त पाणी टाकलं तर मग ते पातळ आणि यांना ग्रेव्ही खायचं. बघू शकता कशी उकळी आले चिकनला. भाजीला बघ कशी उकळी आले, मस्त. रेडी. चला तर आपलं चिकन झालं रेडी. गॅस करतो बंद. बंद केलं तर चला. दिसतो तर जाम भारी. नाही, भारी दिसतो ना?
हम्म.
बघूया, तिच्या मनासारखं झालं एकदम. ग्रेव्ही झाले. चला तर घेऊन जाऊया बाहेर. बंद कर, बंद कर, कट कर. तर मित्रांनो बघा,
नाही. बोलल्या नाही.
चिकन ताईने वाढलंय आम्हाला खायला. हा बघा, हा माझा भाचा कांदा कापतोय आणि इकडे बघा, ही जेवायला चालू पण झाली, नेहा गायकर. बघतो, खाऊन बघतो कसं झालंय टेस्ट.
मामा, खूप भारी झालाय.
खाऊन का? तिला 500 रुपये दिलं आणि बोलायचं. बोल ना कांदा. कशाला समोरच्यांचं.
मी बनवलं तर मी तारीफ करत नाही माझी. नेहा, कसं झालं नेहा?
मस्त झाला, खरंच मस्त झाला.
छी.
हे कसं दीप कसं झालंय ते माझी ताई बघा.
मस्त, एक नंबर. फक्त खाऊन बघायचंय मला.
चला तर आम्ही जेवतो आता. तर मित्रांनो, चिकनची भाजी एकदम मस्त झाली असं भाची, भाचा आणि ताई तिघे पण सांगतायत आणि मला पण आवडली खायला, एकदम मस्त बनवलेली. तर मित्रांनो, कशी झाली चिकनची भाजी नक्की कमेंटमध्ये कळवा. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.